Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वणी येथे श्री संताजी जगनाडे महाराज स्मृतीपर्व निमित्त भव्य प्रेरणा यात्रेचे आयोजन. वणी येथे श्री संताजी जगनाडे महाराज स्मृतीपर्व समिती वणीच्या वतीने दिनांक एकोणीस एक पंचवीस रोज रविवारला सकाळी अकरा वाजता तेली समाजाचे आराध्य दैवत आणि वारकरी संप्रदायातील थोर संत श्री संताजी महाराज जगनाडे यांच्या स्मृतीनिमित्त वणी येथे प्रेरणा यात्रा वणी शहरातील तेली फेल बसस्थानक जवळून काढण्यात आली. ही प्रेरणा यात्रा वणी शहरातील प्रमुख मार्गाने वणी येथील संताजी इंग्लिश मीडियम स्कूल या प्रांगणात प्रबोधनात्मक भाषणाने सांगता झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटन हंसराज अहिर, माजी केंद्रीय गृहमंत्री मंत्री तथा अध्यक्ष राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती प्रतिभाताई धानोरकर, खासदार चंद्रपूर, वणी आर्णी लोकसभा मतदारसंघ, संजय देरकर, आमदार वणी विधानसभा मतदारसंघ, तसेच आमदार बाळासाहेब मांगुरुळकर, यवतमाळ विधानसभा क्षेत्र यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजन केले होते. या कार्यक्रमाचा अध्यक्ष संतोष ढवळे, जिल्हाध्यक्ष उबाठा हे होते. प्रेरणा यात्रेचे स्वागताध्यक्ष नरेंद्र तराळे, सेवावृत्त नगर परिषद अभियंता हे होते. दिनांक अठरा एक पंचवीस रोज शनिवारला दुपारी साडेतीन वाजता श्री संताजी महाराज जगनाडे यांच्या तैलचित्राचे अनावरण व भव्य बाईक रॅलीचे आयोजन केल्या गेले होते. तसेच संताजी महिला विचार मंच वणीच्या वतीने महिलांचे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमाला वणी शहरातील तसेच परिसरातील सर्व तेली समाज बंधू भगिनी आपल्या कुटुंबासह मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल श्री संताजी जगनाडे महाराज स्मृतीपर्व निमंत्रक समिती वणी व ज्ञान प्रसारक मंडळ वणी, संताजी महिला विचार मंच वणी, विदर्भ तेली समाज महासंघ वणी, हनुमान मंदिर देवस्थान लाठी आखाडा वणी यांनी तेली समाज बांधवांचे आभार मानले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह वणी शहर प्रतिनिधी अजय बजाईत.